Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. चंद्रपुरात आज आंतरराष्ट्रीय पर्यावरण परिषदेच्या निमित्त गांधी चौकातून प्रियदर्शिनी सभागृहापर्यंत जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. आज दुपारी 3 वाजता राज्यपालांच्या हस्ते 3 दिवसीय परिषदेचे उद्घाटन होणार आहे व राज्य शासन व SNDT विद्यापीठ आणि सिटी युनिव्हर्सिटी न्यूयॉर्क यांनी या आंतरराष्ट्रीय पर्यावरण परिषदेसाठी पुढाकार घेतला आहे. International conference on climate change 2025 नामक या परिषदेत 170हून अधिक संशोधन पेपर्सचे सादरीकरण, जागतिक हवामान तज्ज्ञांचे मार्गदर्शन, महिला सक्षमीकरण व युवा नेतृत्वाला प्रोत्साहन आदी उपक्रम राबवण्यात येणार आहेत. 44 कोटी रुपयांच्या अपहार प्रकरणात जनसंघर्ष अर्बन निधीच्या 4 संचालकांना लोणावळ्यातून अटक करण्यात आली आहे. ही कारवाई SIT पथक व स्थानिक गुन्हे शाखेने केली आहे. प्रणित मोरे या अध्यक्षासह अन्य 3 संचालकांना पोलिसांनी अटक केली आहे. तर दिग्रससह अन्य 7 ठिकाणी बँकेच्या शाखा उघडून 6020 सभासदांकडून 44 कोटी रुपयांच्या ठेवी गोळा केल्या होत्या. गुन्हा दाखल झाल्यापासून प्रणित मोरे कुटुंबासह फरार होता व त्याला अटक करण्यात आली असून न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. मुद्देमाल जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे, अशी माहिती पांढरकर वडा उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैजने यांनी दिली आहे. बीड आष्टी तालुक्यातील चिंचपूर येथे भाजपा आमदार सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि मनोज जरांगे पाटील यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा दिली जावी अशी मागणी करण्यात आली आहे. चिंचपूर गावात महाराष्ट्र सरपंच परिषदेच्या माध्यमातून तसेच ग्रामस्थांच्या पुढाकारातून हा दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींविरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. बीडच्या परळी तालुक्यातील पांगरी गावात वाल्मिकांच्या समर्थनार्थ बुधवारी दिवसभर ठिय्या आंदोलन केले जात होते व तहसील प्रशासनाच्या मध्यस्थीने रात्री उशिरा हे आंदोलन स्थगित करण्यात आले. बीड परळी महामार्ग तसेच गावातील मोबाईल टॉवर आणि पाण्याच्या टाकीवर चढून तरुणांचे आंदोलन सुरू होते. महामार्गावरील आंदोलनात महिला देखील मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. अखेर तहसील प्रशासनाच्या मध्यस्थानी हे आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आले व पांगरी ग्रामस्थांनी मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना सुपूर्द केले आहे. शहरात क्रीडापटूंसह क्रिकेट रसिक व खेळाडूंची हौस पूर्ण करण्यासाठी शहरातील एकमेव क्रिकेट स्टेडियम असलेल्या स्वर्गवासी परशुराम धोंडू टावरे स्टेडियमची सध्या प्रचंड दुरावस्था झाली आहे. महानगरपालिका प्रशासनाच्या दुर्लक्षित कारभारामुळे हे डावरे स्टेडियमला अवकळा आली आहे व मनपा प्रशासनाच्या या दुर्लक्षित कारभारामुळे क्रिकेट प्रेमींसह खेळाडूंमध्ये मनपा प्रशासनावर तीव्र संताप व्यक्त होत असून स्टेडियमच्या या दुरावस्थेकडे मनपा प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी युनिक स्पोर्ट्स क्लबचे अबुजर खान यांनी बुधवारी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केली आहे. यावेळी भिवंडी तालुका क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष हुसेन यांच्यासोबत स्थानिक real sport club, Memin sports club, Anjuman sports club, V changers club, star war club, unique sports क्लबचे पदाधिकारी, खेळाडू उपस्थित होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकांच्या गरजा ओळखून उद्योग व्यवसाय करा असा सल्ला माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी मराठी माणसाला दिला आहे. मालवणी महोत्सवात 5-25 व्यावसायिक असतील, पण भविष्यात यातूनच एखादा मोठा उद्योजक तयार होईल असा आशावादी खासदार राणे यांनी व्यक्त केलाय. ठाण्यातील शिवाईनगर येथे सीताराम राणे यांच्या कोकण ग्रामविकास मंडळ आयोजित मालवणी महोत्सवाला बुधवारी कोकणचे भाग्यविधाते माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी भेट दिली. यावेळी व्यासपीठावर कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, आयोजक सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, संतोष राणे हे आदी उपस्थित होते. येवला शहरात 3 दिवसीय पतंगोत्सवाची मोठ्या आनंदाने फटाक्यांच्या आतिषबाजीत सांगता करण्यात आली व मकर संक्रांत या सणाला पतंग उडविण्याकरिता लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सामील होत असतात. या 3 दिवसात चालणाऱ्या पतंगोत्सवाची सांगता करदिनी सायंकाळी फटाक्याच्या आतिषबाजीने नाचत गाजत शहरवासियांनी या पतंगोत्सवाची सांगता केली आहे. अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकारी व प्रांताधिकारी यांच्या आदेशान्वये 24 तास पथक कार्यान्वित करण्यात आले आहे. येत्या आर्थिक वर्षात 33 अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यापैकी 15 वाहनांनी आज अखेर 24 लाख रुपये दंड भरले आहेत व उर्वरित वाहनधारकांना नोटीस देण्यात आलेली आहे. त्यांनी दंड न भरल्यास त्यांच्या वाहनांचा लिलाव करून दंड वसूल करण्याची कारवाई देखील करण्यात आली आहे व दरवर्षी 34 ते 35 वाहनांवर कारवाई करण्यात येते. अवैध गौण खनिज वाहतूक कारवायांवर महसूल विभागामार्फत कारवाई करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने वर्धा जिल्हा कुस्तीगीर संघ व सार्वजनिक बजरंग व्यायामशाळा देवळीतर्फे महिला महाराष्ट्र केसरी लढत व वरिष्ठ महिला राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा देवळीच्या विदर्भ केसरी रामदास तडस इंडोअर स्टेडियम येथे 24 ते 25 जानेवारीला होणार आहे. या स्पर्धेचे उद्घाटन आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या हस्ते व माजी खासदार नवनीत राणा यांच्या उपस्थितीत होणार आहे. या स्पर्धेत राज्याचे 36 जिल्ह्यातून 51 संघ सहभागी होणार आहेत.
बारामती येथील कृषी विज्ञान केंद्रात शेतकऱ्यांना पाहायला मिळणार 30 प्रकारची शेवंतीची फुले. सर्वसाधारणतः आपल्याकडे फक्त पांढऱ्या प्रकारचे शेवंतीचे उत्पादन घेतले जाते, मात्र कृषी विज्ञान केंद्रात 30 प्रकारच्या शेवंतीचे उत्पादन घेतले असून 15 ते 20 जानेवारी दरम्यान कृषी प्रदर्शन होणार आहे. या प्रदर्शनात 30 प्रकारचे शेवंती शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.